नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण नाशिक पासून 25 किलोमीटर अंतरावर असलेले मोहाडी हे गाव, या गावात विविध प्रकारची मंदिरे असून आपण मागील व्हिडिओमध्ये श्री अष्टबाहू गोपाल कृष्ण मंदिर तसेच मोहोडमल्ल महाराज मंदिराचा इतिहास जाणून घेतला. आज आपण याच गावामध्ये अतिप्राचीन असलेले कानिफनाथ मंदिर, या मंदिराचा आज वर्धापन दिन सोहळा असल्याने येथील इतिहास जाणून घेणार आहोत. या मंदिराचे पुजारी गुरुवर्य श्री संजय भाऊ जाधव यांनी आम्हाला दिलेल्या माहितीनुसार हे मंदिर अतिप्राचीन असून 27 बाय 27 लांबी रुंदीचे होते. त्यांचे आजोबा यशवंत भाऊ जाधव हे मंदिराचे पहिले पुजारी होते. त्यांनी आयुष्यभर मंदिराची पूजा केली आणि त्यांची वंश परंपरा चालू ठेवण्यासाठी त्यांची दुसऱ्या पिढीतले किसन आबा जाधव यांनी मंदिराची देखरेख करून पूजा अर्चा केली. त्यानंतर गुरुवर्य श्री संजय भाऊ जाधव यांची ही तिसरी पिढी असून यांनी मंदिराचा जीर्णोद्धार 2014 मध्ये करून मंदिरामध्ये दिनांक 12/4/2015 रोजी 3.25 फूट उंचीची सुंदर अशी विलोभनीय मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करण्यात आली. मूर्तीच्या डोक्यावर श्री दत्तप्रभूंची मूर्ती आहे. मंदिराची माहिती येथील पुजारी व भक्तांकडून जाणून घेऊया.
मी संजय किसन जाधव या मंदिराचा पुजारी. माझ्या तिसऱ्या तीन पिढ्यापासून मी पूजा करीत आहे आणि पहिले माझे पूर्वज यशवंत भाऊ जाधव या मंदिराचे पहिले पुजारी, त्यांच्यानंतर त्यांचे मुलगा किसन यशवंत जाधव हे करा यांनी पूर्ण आयुष्य या मंदिराला वाहून दिलं. त्याच्यानंतर मी संजय किसन जाधव आता मी पूजा करतोय. मंदिराचा जीर्णोद्धार हा 2014 मध्ये झाला आणि मंदिराची मूर्त स्थापना ही 2015 मध्ये झाली. पालखी ही मिरवणूक आम्ही 2016 पासून चालू केली आहे. आतापर्यंत 2025 पर्यंत अजून चालू आहे.
माझं नाव सतीश वामन काळे, मोहाडी. ज्या दिवसापासनं ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे 2014पासनं, तसपासून आम्ही हा वर्धापन 2016पासून हा वर्धापन दिन साजरा करत आहे आत्तापर्यंत. ज्या वर्धापन दिनामध्ये कार्यक्रम आमचे दर सालाबादप्रमाणे आत्तापर्यंत जे चालले आहेत 2025पर्यंत आम्ही हा वर्धापन दिन म्हणून साजरा करतो आहे. आणि वर्धापन दिन आमची का रूपरेषा अशी असते का दरवर्षीप्रमाणे काठी मिरवणूक, ताईत ताईत काढणे, पालखी काढणे व वाजत गाजत गावात मिरवून आणणे आणि आम्ही हे पुरेपूर कार्यक्रम करतो. राहाडीचा पण कार्यक्रम असतो आमचा. पहाटे 4 वाजे, म्हणजे 12 ते पहाटे 4 वाजेपर्यंत आम्ही हा राहाडीचा कार्यक्रम करत आहेत.
एक पाऊल मंदिराकडे हे जे युट्यूब चॅनलवाले आहेत ते आमच्याकडे आले, त्यांनी मंदिराची माहिती घेतली आणि त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केले. त्याबद्दल आमच्या मंदिराकडे भाविक भक्तांनी व ग्रामस्थांनी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे व छानशा प्रकारच्या लोकांना आम्हाला द्यावे ही आमची आग्रहाची विनंती. धन्यवाद.
माझं नाव संजय त्र्यंबक शिंदे, राहणार मोहाडी. आम्ही हे मंदिर बांधल्यापासून इथे खूप कार्यक्रम आयोजित करतोय. दत्त जयंती झाली, वर्धापन दिन झाला. दत्त जयंतीला हजारो भाविक घेऊन जातो आम्ही. आमच्या 500 ते 600 रुपयामध्ये, शक्यतो 600च घेतो. 600 रुपयामध्ये आम्ही देवगड, मच्छिंद्रनाथ, कानिफनाथ, मोयटा देवी, शनी शिंगणापूर 600 रुपयामध्ये आम्ही जेवण आणि प्रवासाचा जो खर्च तो पुरा आम्ही करतो. तर आजपर्यंत पहिल्यांदा आम्ही एक गाडीपासून तर आमच्याकडे आता कमीत कमी 35, यावर्षी 35 गाड्या झाल्या. तर त्या सगळ्या गाडीवाले सुद्धा सहकार्य करतात, मोहाडी पिकअप ट्रान्सपोर्टवाले. त्याच्यामध्ये मंगेश जाधव झाला, सुजित टेपले, सतीश मौले झाला, भरपूर जण आहे. शंकर क्षीरसागर आहे, नाना मोगरे, अनिल मोगरे, हे असे गाड्यावाले ते का ते बिचारे तेवढे 3 दिवस धंदा बंद करून आपल्या मढीच्या यात्रेसाठी, मंदिरासाठी एक आणि एक मोहाडीच्या ग्रामदेवता असल्यामुळे सगळे एक वेळ काढून त्या 2 ते 3 दिवसासाठी गाड्या देतात. आणि जे या मंदिराची महिमा वाढवण्यासाठी या चॅनलवाले आम्हाला जे सहकार्य करतायत, तसं तुम्ही पण त्यांना सहकार्य करा, त्यांच्या चॅनलला सहकार्य करा. काय म्हणतात ते ते त्यांना हे करा, एकदा चॅनल बघा, तो ते चांगलं काम करताय का. मोहाडीमधले मोडमल्ला मंदिर झालं, गोपालकृष्ण मंदिर झालं, कानिफनाथ मंदिर झालं, हे सगळ्या मंदिराचे मोहाडीमधले तिन्ही दैवत इतके जबरदस्त आहे का जागृत देवस्थान आहे. आणि इथं या मंदिरामध्ये या देवापाशी काही मागा मनापासून 100% भेटतात आणि भेटतं, त्याच्यामुळे एवढी पब्लिक पाठीमागे पळते. धन्यवाद.
या मंदिराचा वर्धापन दिन सोहळा असल्याने मंदिरासमोर विविध प्रकारच्या रांगोळ्या काढण्यात आलेल्या असून मंदिर हे विविध फुलांनी तसेच रंगबिरंगी झेंड्यांनी आणि दिव्याच्या झळझळत्या प्रकाशात उजळून निघालेले होते. त्यामुळे येथील वातावरण आणखी पवित्र आणि आनंदी बनले होते. या दिवशी हजारो भक्त येथे येऊन आपली श्रद्धा व्यक्त करतात. येथे भव्य दिव्य पालखीमध्ये नाथांच्या पादुका व ताई तसेच काठीची मिरवणूक ढोल ताशांच्या गजरामध्ये वातावरण प्रफुल्लित होऊन गेले होते. या मिरवणुकीमध्ये गुरुवर्य श्री संजय भाऊ जाधव यांची बग्गीच्या रथामध्ये मिरवणूक निघालेली होती. त्यानंतर सायंकाळी महाआरती तसेच महाप्रसाद ठेवण्यात आलेला होता. त्यानंतर रात्री 11 ते 4 वाजेपर्यंत विशाल भाऊ चारोस्कर यांच्या गायन पार्टीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता.
बघा या गाण्याचे
खरे शिवाच्या एक पुत्र, खरे शिवाच्या एक पुत्र, नाही जमले कोणाशी पुत्र, नाही जमले कोणाशी पुत्र, नाही जमले कोणाशी पुत्र. नाथ भक्ती लई पवित्र, नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र. भूतबळही घाबरी त्याला रे नाथ भगव्या कपनीवाला, भूतबळही घाबरी त्याला रे नाथ भगव्या कपनीवाला. गुरुदेवा गुरुदेवा आल्या जीवनाता. बघा, सगळ्यांनी शब्दात लक्ष द्यायचे. आपण इथं आज जर उपस्थित असेल तर फक्त गुरुसाठी, म्हणून सगळ्यांनी हाताच्या घडी बी काढायची फ्रेश मध्ये, तर गुरु महिमा गायला मजा येणार. आल्या जीवनात देहाला काहीतरी करा, नाव तुमचं घेऊन भरली कोरड ओठाला, कोरड ओठाला, नाव तुमचं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड उठाला. आणि मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला,
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
नाव तुमचं घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुमचं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड उठाला.
हो, कितीतरी दुनियामध्ये झाली तुमची वावा.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
गुरुदेवा. बघा, गुरु शिवाय हाय कितीतरी रुजू होणार नाही केलेला तू पुण्य, रुजू होणार नाही. शब्दात लक्षात द्या, रुजू.
पहाटे 4:30 वाजेपासून रहाडीचा कार्यक्रम झाला व कार्यक्रमाची सांगता झाली. कानिफनाथ महाराजांनी आपल्या भक्तांना शुभ संदेश असा दिला की तू कर्म करत जा, तुझ्या कर्माला फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. ओम नमो आदेश अलक निरंजन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास सर्व भक्तांनी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.